Chhatrapati sambhajinagarमध्ये भर रस्त्यावर मुलींची छेड काढणाऱ्या टवाळखोराला पोलिसांनी चांगलीच अद्दल घडवली आहे. Saam टीव्हीनं ही बातमी दाखवल्यानंतर पोलिसांनी वेगानं सूत्र हलवली आणि छेड काढून दहशत निर्माण करणाऱ्या आरोपीला बेड्या ठोकून त्याची धिंड देखील काढली. शहरात वारंवार छेडछाडीच्या घटना घडत असल्यामुळे जरब बसावी यासाठी पोलिसांनी कठोर पाऊल उचललंय. दारूच्या नशेत हे कृत्य केल्याचं या आरोपींचं म्हणणं आहे.
माझं मुलींना पण आवाहन आहे, महिलांना पण आवाहन आहे की जर तुमच्यासोबत असा काही प्रकार कुठेही घडतोय तर तुम्ही त्या गोष्टीला घाबरू नका. तुम्ही पोलिसांची मदत घ्या, ते नक्कीच तुमच्या मदतीला येतील. जर ते माझ्या मदतीला आले तर ते तुमच्याही मदतीला येतील.
अशाच रोड रोमियोंनी सातत्यानं छेड काढल्यामुळे बारामतीत एका 16 वर्षांच्या मुलीनं थेट आत्महत्या केली. त्यामुळे पोलिसांनी आणखी कडक पावलं उचलायला हवीत.